आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीची तयारी सगळीकडे सुरू आहे. सगळेजण अगदी उत्साहामध्ये दिवाळीची तयारी करत आहेत आणि दिवाळी म्हटलं की नवीन कपडे, सोनं, चांदी आपण करत असतो. खूप साऱ्या वस्तू आपण नवीन वस्तू घेत असतो. पण बघा, या सोन्या चांदीपेक्षाही खूप अशा मौल्यवान गोष्टी असतात ज्या अगदी कमी किमतीला मिळतात, पण त्यांचं महत्त्व हे सोन्या चांदीपेक्षाही अधिक असतं. तुम्ही एक वेळ सोनं चांदी नाही घेतलं तरीही चालेल, पण या काही वस्तू असतात त्या आपल्याला अवश्य या दिवाळीमध्ये घ्याव्याच लागतात आणि या घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड टिकून राहते. तिचा वास आपल्या घरामध्ये नेहमी असतो. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत, भले त्यांची किंमत कमी असू देत, पण या घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे केरसुणी आणि केरसुणीला लक्ष्मी असं म्हटलं जातं. तर तुम्ही बघू शकताय, आपल्याला या व्हिडिओमध्ये हेच बघायचं आहे की ही जी केरसुणी किंवा आपण लक्ष्मी घेत असतो तो ती आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये कोणत्या दिवशी घरात आणली पाहिजे. बघा, केरसुनी आणण्याचं दिवाळीमध्ये अत्यंत महत्त्व आहे. केरसुणी म्हणजे तो झाडू नसून आपण लक्ष्मीचं रूप घरामध्ये आणत असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट, ऐश्वर, सुख, समाधान हे नांदत असतं. सर्वांनाच माहीत आहे की आपण या केरसुणीची पूजा जी आहे ती लक्ष्मीपूजन दिवशी सगळीकडे केली जाते आणि अतिशय मान आहे केरसुणीला या लक्ष्मीपूजनामध्ये. आपण अशा पद्धतीने केरसुणीची पूजा ही अवश्य करायची असते. पण लक्ष्मीपूजनसाठी आपण जी केरसुणी किंवा जी लक्ष्मी आणतो तर ती कोणत्या दिवशी आणायची यालाही खूप महत्त्व आहे. कधीही आणून ही चालत नाही, तर तुम्ही त्या पर्टिक्युलर दिवशीच ती आणली पाहिजे, तेच आपण बघणार आहोत. बघा, पण त्याआधी मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. बरेच जण असा साधावाला झाडू जो असतो तो आणतात, म्हणजे बऱ्याच वेळेला अशा पद्धतीचा झाडू जो आपण नॉर्मली घरामध्ये यूज करतो तो आणला जातो आणि लक्ष्मी पूजनामध्ये त्याचं पूजन केलं जातं. पण लक्षात ठेवा, असा झाडू कृपया आणू नका, कारण लक्ष्मी पूजनामध्ये जो आपला साधावाला झाडू असतो किंवा जी केरसुणी असते, अगदी पारंपरिक जी केरसुणी असते तिचं अत्यंत महत्त्व आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये जी केरसुणी किंवा जी लक्ष्मी बघत आहात, तर अशीच आपल्याला केरसुनी किंवा लक्ष्मी आणायची आहे. जो लांबवाला झाडू आपण नॉर्मली यूज करतो तो तुम्ही लक्ष्मीपूजनासाठी पूजण्यासाठी आणू नका. हां, तुम्हाला जर नवीनच घ्यायचा असेल झाडू तर अवश्य तुम्ही तो लांबवाला पण झाडू आणू शकता, पण त्याबरोबरच तुम्हाला अशी छोटीशी एखादी केरसुणी म्हणजेच लक्ष्मी देखील आणायची आहे. तुम्ही भले मोठी आणू नका फार, पण अगदी छोटी पण मिळते, अगदी आपल्या तळहाता एवढी पण केरसुनी अशी छोटी मिळून जाते. तर अवश्य तुम्ही ती तरी आणा आणि तिचं पूजन करायचं आहे. आणि तुम्ही जरी मोठा झाडू आणला तुमच्या रोजच्या वापरासाठी तरीही तो तुम्ही आणू शकता आणि त्याबरोबरच तुम्हाला अशी केरसुनी म्हणजेच अशी लक्ष्मी देखील आणायची आहे. तर जर तुम्ही असा मोठा झाडू जर लक्ष्मीपूजनला पूजत असाल तर या वर्षीपासून तसं करू नका. तर अशी छोटीशी केरसुणी असते तीच तुम्ही आणा आणि तिचं पूजन तुम्ही करायचं आहे. अर्थात जर तुम्ही मोठा नॉर्मल यूज करण्यासाठीचा झाडू जरी आणला असेल तर तिचं पण तुम्ही पूजन करू शकता, पण लक्ष्मीपूजनामध्ये मात्र तुम्ही हीच केरसुनी ठेवायची आहे. आता बघूयात की आपल्याला कोणत्या दिवशी ही लक्ष्मी आणायची आहे. तर बघा, धनत्रयोदशीला आपण सोनं चांदी खरेदी करत असतो आणि त्याचबरोबर अनेक लक्ष्मीकारक वस्तू देखील घेतल्या जातात आणि धन्यांचं देखील धनत्रयोदशीला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही एक वेळ सोनं चांदी नाही घेतलं तरी चालेल, पण धने मात्र आपल्याला धनत्रयोदशीला पूजावेच लागतात. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर धनतेरसच्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला ही लक्ष्मी म्हणजेच ही केरसुणी घरामध्ये आपल्या आणायची आहे आणि आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पाणी त्यावरती शिंपडायचं आहे. कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्याला पूजनाला घ्यायची असते तर थोडंसं त्याच्यावरती पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तर ही केरसुणी किंवा लक्ष्मी आणल्यानंतर अगदी किंचित असं पाणी शिंपडायचं आहे आणि धनत्रयोदशी दिवशी देखील हळद कुंकू वाहून, फूल वाहून आणि सगळ्यात महत्त्वाचं थोडेसे धणे वाहून आपल्याला या लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. आणि हीच लक्ष्मी तुम्हाला लक्ष्मीपूजन दिवशी पूजेमध्ये मांडायची आहे आणि तिचं पुन्हा तुम्हाला पूजन करायचं आहे. आता बघा, जरी तुम्ही धनतेरसच्या आधी केरसुणी घेतलेली असेल, झाडू घेतलेला असेल, तरीही धनतेरस दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, छोटी का होईना केरसुणी आणायची आहे आणि तीच तुम्हाला लक्ष्मीपूजनला ठेवायची आहे पूजनासाठी. तर हे लक्षात घ्या तुम्ही, धनत्रयोदशी दिवशीच आपल्याला लक्ष्मी आणायची आहे आणि तिचं पूजन आपल्याला करायचं आहे आणि लक्ष्मीपूजनला देखील आपल्याला तीच लक्ष्मी पूजायची आहे.
आता हा छोटा झाडू किंवा छोटी केरसुनी तुम्ही कुठे वापरू शकता, तर बघा तुमचे शेल्फ वगैरे साफ करण्यासाठी तुम्ही ही केरसुणी, छोटीवाली केरसुनी वापरू शकता. म्हणजे आपलं जो शेल्फ आहे जिथे आपण रोजचा झाडू वापरू शकत नाही तर त्या ठिकाणी तुम्ही हा छोटा झाडू वापरू शकता. जर तुमचं देवघर सेपरेट असेल तर तुम्ही त ते देवघर त्या केरसुणीने झाडू शकता किंवा देवघरासाठी तो झाडू तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा झाडू वापरू शकता किंवा अंगण झाडण्यासाठी तुमचं ही केरसुणी तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर बघा, कोणी आपल्या घरी पाहुणे येऊन गेले त्यानंतर लगेचच आपल्याला घर झाडून काढायचं नाही आहे, म्हणजे लगेचच केर काढायचं नाही आहे, कारण अतिथी देवो भव असं म्हटलेलं आहे आणि लगेचच आपण ते झाडून काढणं हे शुभ नसतं. त्यामुळे ल पाहुणे येऊन गेल्यानंतर लगेचच तुम्ही घरातील केर कचरा काढू नका. आणि त्याचबरोबर आपल्याला झाडूला कधीच लाथ मारायची नाही आणि चुकून आपला पाय लागला तरी आपल्याला नमस्कार करायचा आहे झाडूला, कुठल्याही झाडूला, मग तो लांब असू देत छोटा असू देत, तर आपल्याला असा नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातला झाडू कधीच कोणाला वापरायला दे द्यायचा नाही किंवा देऊ नये. असं केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरामध्ये जाते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपला झाडू चुकूनही कोणाला आपण द्यायचा नाही, म्हणजे दुसऱ्याचं घर किंवा दुसऱ्याचं अंगण झाडायला स्वतःचा झाडा झाडू प्लीज देऊ नका. जरी कुणी मागितला तरीही नाही म्हणून सांगा, पण आपला झाडू मात्र कोणाला देऊ नका, कारण झाडू केरसुणी म्हणजेच लक्ष्मी असते, साक्षात लक्ष्मीचं रूप आहे ती. आपलं घर किंवा आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी घालवण्याचं काम झाडू किंवा केरसुणी करत असते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये आणत असते. आता बघा, अशी केरसुणी जेव्हा आपण धनतेरस दिवशी घरात आणू तेव्हा आपल्याला अजून एक गोष्ट आणायची आहे, ती म्हणजे कलावा. कलावा म्हणजे काय, लाल आणि पिवळा धागा, तर तो देखील तुम्ही आणायचा आहे. आणि धनत्रयोदशी दिवशी म्हणजेच धनतेरस दिवशी केरसुणीचं पूजन करण्याच्या आधी या कलाव्याने केरसुणीला काय करायचं आहे, तर हा कलावा केरसुणीला बांधायचा आहे. म्हणजे वर जो असतो पकडायला जी जागा, तर तिथे तुम्ही हा कलावा बांधू शकता. आणि पाच तुम्हाला काय करायचे आहेत, गाठी बांधायच्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि असं पूजन आपल्याला आपल्या लक्ष्मीचं केरसुणीचं करायचं आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्या देखील हा उपाय किंवा अशा पद्धतीने केरसू केरसुनी किंवा लक्ष्मी धनतेरस दिवशी आणतील. आणि कलाव्याचा हा धागा जो आहे तो प्रत्येक जणाने बांधा, कारण बघा आपल्या घरामध्ये कुठली नजरबाधा, नजरदोष किंवा वाईट शक्तींनी प्रवेश करू नये म्हणून आपल्याला हा कलाव्याचा धागा केरसुनीला बांध बांधायचा असतो. त्यामुळे अवश्य ही माहिती जी आहे ती सर्वांना कळेल आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.